नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मालवणी पद्धतीमधली अशी एक रानभाजी जी फक्त पावसाळ्यात रुजून येते. तर ह्या पालेभाजीचं नाव आहे कुरडूची पालेभाजी. तर ही पालेभाजी मी कशी बनवली आहे आणि ही पालेभाजी मी वेगळ्या पद्धतीत बनवलेली आहे, तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी हे काय केलेलं आहे, ही व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून त्याला बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता कुकरला मी चवळी लावून घेतली अर्धी वाटी आणि त्याला गॅसवर ठेवून दिले शिट्टी व्हायला. आता ही जी बघ कुरडूची भाजी मी अशी बारीक चिरून घेतली. तर आता ह्याच्यामध्ये वाटण करते, खोबरं आणि कोथिंबीर घेतली. तर खोबरं आधी मी भाजून घेतलेलं आहे आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातले, लसूण घातलेले आहे 7-8 ठेचून घ्यायचे आहेत, 1 चमचा जिरा घातला आहे, तर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर एक मोठा कांदा घेतला बारीक चिरून, तोही व्यवस्थित परतून झाला की 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, ती व्यवस्थित परतून घ्या. मग एक टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून, व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी चण्याची डाळ आधी 2 तास अगोदर भिजत ठेवली होती, ती घातलेली आहे, म्हणजे थोडीशीच आहे, अर्धी वाटी. आणि व्यवस्थित परतून झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेला आहे, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. तर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर आता हे परतून झाले आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी आपली मगाशी साफ केलेली कुरडूची बारीक केलेली आहे ती घातलेली आहे आणि त्याला आता झाकण ठेवून वाफ काढून घ्यायचं आहे. तर आता बघा झालेली आहे भाजी, शिजली आहे थोडी. तर आता ह्याच्यामध्ये मी जी मगाशी खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते मी घातलेलं आहे, तेही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता बघायला पाणी सुटलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी चवळी घालून घेते शिजवलेली आणि ह्याला आता बारीक गॅसवर असं व्यवस्थित आता शिजवून घ्यायचे आहे. तुम्हाला किती पातळ पाहिजे किती घट्ट त्या हिशोबाने तुम्ही करा, किंवा ती जशी सुकी ठेवली तरी चालेल. आणि आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि थोडंसं गूळ घातलेलं आहे आणि 2-3 सोलं घालायचं, सोलं म्हणजे कोकम घालायचं आहे, म्हणजे ही छान लागते अशा प्रकारे भाजी केली तर. तर तयार आहे बघा झटपट अशी कुरडूची पालेभाजी, अशी तिखट पालेभाजी केलेली आहे चमचमीत अशी. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की कुरडूची भाजी करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल आणि खूप टेस्टी आहे. तर आणि मुलांनाही द्या, पौष्टिक भाज्या पावसाळ्यात खाव्या. तर बघा मस्त झालेले आहे. तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि कसा वाटला व्हिडिओ तेही मला सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, असेच मी तुम्हाला नवीन नवीन रेसिपी दाखवत जाईल. धन्यवाद.